परंतु ही निवडणूक आहे देवळाली प्रवरा नगर परिषदेची, आपल्या गावाच्या विकासाची. आपल्या गावात प्रभाग क्रमांक 1 पासून प्रभाग क्रमांक 10 पर्यंत बापूराव, अगदी येवले काकांपर्यंत म्हणतो मी. माझ्या मते आपल्या प्रभागात किंवा आपल्या गावातलं 10 नंबर मधलं शेवटचं घर त्यांचंच येईल. त्यामुळं त्या घरापर्यंत, अगदी त्या आपल्या ओढ्यापर्यंत, कारण ती आपली शिव आहे. या साईडने आपण राहुरीकडे जाताना जो ओढा लागतो ती आपली शिव आहे. ओढ्यांचं काम करायला तर मला कधी चालू करेल असं होतं, परंतु आपले काही हितचिंतक मित्र आहेत, त्यांनी अनेक गोष्टी अडचणीच्या केल्या. कलेक्टर ऑफिसपर्यंत पत्रव्यवहार केले, हे पैसा खातात, हे असं करतात, हे तसं करतात, बऱ्याच पेपरबाजी केली, बऱ्याच कागद रंगवले, कलेक्टर ऑफिसपर्यंत गेले, केसेस झाल्या. त्यामुळं ओढ्यांची कामं ते काही माझ्या वैयक्तिक स्वार्थासाठी केलेली नव्हती किंवा वैयक्तिक माझा काही त्यातून फायदा होणार होता असंही नव्हतं. परंतु कागद रंगवल्यामुळं थोडं 4 वर्ष प्रशासकांचं सत्ता होती, थोडं थांबावं लागलं, थोडी माघार घ्यावी लागली. महाविकास आघाडी म्हणजे 2016 ते 2021 हा तसा माझा नगराध्यक्षपदाचा कार्यकाळ. आत्ता विरोधक सांगतायत विकासच झाला नाही. मला असं वाटतं या प्रभागात जरी म्हटलं त्यावेळेस हा प्रभाग 9 नंबर म्हणजे आपल्या चाळी पण यात येत होत्या. तुषार शेटे इथं आहेत, ते नगरसेवक होते. बापूराव 2016ला आपल्या किटल्या कशा यायच्या पावसाळ्यात? तुमच्याकडे भरपूर दूध आहे, गाय आहेत, हे मला माहिती आहे.